तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाची अधिकृत आकडेवारी ही आलेली आहे. आजचा महाराष्ट्रामध्ये जलसाठा हा किती आहे, किती टक्के धरणं भरलेली आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणाची आजची स्थिती काय आहे, त्याचबरोबर मा मराठवाड्यातील इतर देखील महत्त्वाची धरणं त्यांची स्थिती काय आहे ते आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. चला तर सुरू करूयात मराठवाड्यातील अतिशय महत्त्वाच्या असलेल्या जायकवाडी धरणाच्या विषयीची माहिती. तर मंडळी, जायकवाडी धरण आज आहे तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, आठ वाजून पंधरा मिनिटांची ही अपडेट आहे. आठ वाजून पंधरा मिनिटांना ही अपडेट मिळालेली आहे. आजचा उपयुक्त जलसाठा हा एकसष्ट पॉईंट बारा टक्के आहे. एकसष्ट पॉईंट बारा टक्के धरण भरलेलं आहे. तर एकूण जलसाठा हा दोन हजार चौसष्ट पॉईंट सत्त्याण्णव दशलक्ष घनमीटर आहे. त्यातला उपयुक्त जलसाठा हा एक हजार तीनशे सव्वीस दशांश सत्याऐंशी दशलक्ष घनमीटर आहे. तर मृत जलसाठा हा सातशे अडोतीस दशांश अकरा दशलक्ष घनमीटर आहे. आज सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांची ही अपडेट आहे. एकसष्ट पॉईंट बारा टक्के धरण हे भरलेलं आहे. जायकवाडी धरण हे एकसष्ट पॉईंट बारा टक्के भरलेलं आहे. तर मंडळी, जायकवाडीला जिथनं पाणी येतं अशा नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये काय स्थिती येते थोडक्यात जाणून घेऊयात. भंडारदरा अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणऐंशी टक्के भरलाय, मुळा चौऱ्याण्णव पॉईंट साठ टक्के भरलाय, निळवंडे दोन एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के भरलाय. अहमदनगर जिल्ह्यातली ही धरणं आहेत. नाशिकमध्ये अर्जुन सागर हे पंच्याहत्तर पॉईंट दहा टक्के, भाम धरण शंभर टक्के, भावली नव्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के, चनकापूर एकाहत्तर पॉईंट सोळा टक्के, दारणा शहाण्णव टक्के, गंगापूर ब्याण्णव पॉईंट सतरा टक्के, गिरणा सत्याऐंशी पॉईंट त्रेपन्न टक्के, कडवा पंच्याऐंशी पॉईंट शेहेचाळीस टक्के, करंजवन शंभर टक्के, मुकणे शहाऐंशी पॉईंट पाच टक्के, ओझरखेड शंभर टक्के, पालखेड एकोणऐंशी एकोणनव्वद पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के, पुणेगाव शहाऐंशी पॉईंट चौतीस टक्के, तीसगाव शंभर टक्के, वैतरणा सत्त्याण्णव पॉईंट तेरा टक्के, वाघाड शंभर टक्के, वाकी धरण ब्याण्णव पॉईंट बावीस टक्के. तर ही झाली नाशिक धरणाची स्थिती. आता आपण भीमा धरणाचं काय आहे ते देखील जाणून घेऊयात. उजनी धरण हे शंभर टक्के भरलेलं आहे, त्यातनं विसर्ग सध्या सुरू होता. त्याचबरोबर आपल्या मराठवाड्यातील काही महत्त्वाच्या धरणांची देखील आपण स्थिती जाणून घेऊयात. बुलढाणा खडकपूर्णा एकवीस पॉईंट अठ्ठावीस, नळगंगा अठ्ठेचाळीस, पेनगंग पेनटाकळी सत्तेचाळीस पॉईंट तेहतीस, यवतमाळमधल्या आरा अरुणावती सत्तर पॉईंट बेचाळीस, बेंबळा साठ पॉईंट नव्वद, इसापूर पं पासष्ट पॉईंट सत्याहत्तर, तर पूस नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ही मराठवाड्यातली काही धरणं आहेत. त्याचबरोबर विदर्भातली धरणं बघूयात. भंडारा बावनथडी पंच्याऐंशी टक्के भरलं आहे, गोसीखुर्द अठ्ठेचाळीस पॉईंट ब्याण्णव टक्के भरलं आहे, अस असोला मेंढा एकोणऐंशी पॉईंट एकवीस टक्के, गोंदियामधली धरणं धापेवाडा अठरा पॉईंट ऐंशी, इटियाडोह शंभर टक्के, कालीसरार एकोणनव्वद पॉईंट शहाऐंशी, पुजारी टोला शहाऐंशी पॉईंट सहा, शिरपूर एकोणनव्वद पॉईंट एकतीस टक्के, नागपूरमधलं कामठी खैरी शंभर टक्के, खिंडसी पंच्याण्णव पॉईंट पन्नास, नांद अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणऐ एकोणऐंशी, तोतलाडोह अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणतीस, वडगाव एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के भरलं आहे. तर ही ती सगळी धरणं आहेत मंडळी. अकोल्यामधलं काटेपूर्ण आहे ते त्र्याण्णव पॉईंट शहात्तर टक्के भरलं आहे आणि वान धरण एक्क्याऐंशी पॉईंट पंचेचाळीस टक्के भरलं आहे. तर अशा पद्धतीनं ही संपूर्ण महाराष्ट्रातील धरणांची आकडेवारी आहे. तुम्हाला ही पी डी एफ डाउनलोड करून तुमच्या भागातील धरणांची काय स्थिती आहे ते जर जाणून घ्यायचं असेल तर याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहोत. त्या ठिकाणाहून तुमच्या भागातील धरणांची स्थिती देखील तुम्ही जाणून घेऊ शकता.